आणि आता आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात केली आहे. दरवाजाला आधार दिलेला आहे या भक्कम बुरुजाने. सफेद दान मारुतीचे मंदिर. नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करतो या नवीन ब्लॉगवर. तर या वर्षाची पावसाळी भटकंतीची सुरुवात आम्ही करणार आहोत पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावर असलेल्या तिकोना गडापासून. तर चला आता आपण जाऊया. तिकोना गडाकडे जाण्यासाठी आपल्याला पुण्याहून कामशेतमध्ये जावे लागते आणि तिथून कामशेतमधून लेफ्ट घेऊन आपल्याला पवना धरणाकडे जावे लागते आणि पवना धरणाच्या साईडलाच तिकोना गड विसावलेला आहे. तर आज आहे 15 ऑगस्ट आणि भारताचा 78 इंडिपेंडन्स डे. तर सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सोसायटीमध्ये झेंडावंदन करून आम्ही निघालो आहोत तिकोना गडाकडे. तसं खरं बोललं तर कालच आमचा प्लॅन ठरला होता तिकोना गडाकडे जायचा, त्यामुळे आम्ही सुट्टी व्यर्थ न घालवता आज निघालो आहोत तिकोना गडाकडे. तिकोना पेठ हे या गडाचे स्टार्टिंग पॉइंट आहे आणि आता आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात केली आहे. थोडेसे पुढे आले की आपल्याला इथे पायऱ्या लागतात. तर चला आता आपण जाऊया पुढे. तुम्ही पाहू शकता फुल टू जंगल आहे आजूबाजूला, मज्जा येणार आहे.
पावसाळ्याचा महिना चालू आहे तरी ऊन बरंच तापलेलं आहे आणि ही आमची पहिलीच वेळ आहे की आम्ही दुपारच्या 1 वाजता आमचा ट्रेक चालू केला आहे. हा आहे या गडाचा वेताळ दरवाजा. हा महादरवाजा तर नाहीये, पण हा दरवाजा महादरवाजाच्या रक्षणासाठी बांधला गेलेला आहे. तर चला आता आपण मध्ये जाऊया. या दरवाजाला आधार दिलेला आहे या भक्कम दगडाने. ही आहे या गडाची तटबंदी.
श्रावण महिन्यात थंडावलेल्या दगडधोंड्यांच्या कडेकपारीतून अनेक रानझाडं फुटतात. त्यातील हे एक. वाटच पाहत असावे धुवाधार पावसाची. जसं पाणी मिळालं तसं पटकन ते अंकुरतात.
तर ही आहे या गडावरील चपेटदान मारुतीचे मंदिर. या मूर्तीला चपेटदान का बोलत असतील? कारण की तुम्ही बघू शकता त्या शिल्पात मारुती एका राक्षसीला चापट मारतायत आणि त्या राक्षसीचं नाव आहे पनवती. हा किल्ला नौक्यांसाठी तर अवघड नाही आहे, पण जरी ते ऊन पडले तर खूप भयानक पडते. पावसाळ्यातही आता एवढं ऊन आहे की आमची घामाघाम झाली आहे. खूप दम लागतोय. गड छोटा जरी असला तरी पूर्ण दम काढतोय हा. अजून आता बालेकिल्ला यायचा आहे आणि आत्ताशी आम्ही दमलोय. आमची एक बॉटल पाण्याची संपली आहे. एकच बॉटल आणली होती वरती. हा. आणि आधीमध्ये ह्या ज्या झाडांच्या सावल्या आहेत, खरंच यार जेव्हा हे सावली आमच्या डोळ्यावर पडते ना, खरंच आत्ता वाटतं स्वर्ग सुख अनुभवल्यासारखं वाटतं.
गडावर आपल्याला अनेक ऐतिहासिक वास्तूंचे अवशेष दिसतात. हे आहे या गडावरील तुळजाईचे मंदिर.
हा आहे या गडाचा महादरवाजा. महादरवाजाकडे जाताना ज्या पायऱ्या लागतात त्या एकदम झुकलेल्या आहेत. या 40 ते 50 झुकलेल्या पायऱ्या चढण्यासाठीच आपली सर्वात जास्त दमछाक होते. हा आहे या गडावरील दक्षिण दिशेला असलेला बुरुज. तिकोना गड पुण्यापासून फक्त 50 किलोमीटर लांब आहे व या गडाची उंची समुद्रसपाटीपासून फक्त 3500 फूट आहे.
हे आहे या गडावरील व्यंकटेश्वराचे मंदिर. तर आपल्याला या गडावरती एक व्यक्ती दिसतात जे मावळ्यांच्या वेशभूषेत थांबलेले आहेत. तर काका, तुमचं नाव काय?
जय शिवराय. माझं नाव सुजित मोळ. मी तिकोना किल्ल्याचा किल्लेदार म्हणून या ठिकाणी काम करतो.
मग तुम्ही काय काम करता तिथं नेमकं?
मी गडांवरती येणाऱ्या पर्यटक लोकांकडनं कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे, गडावरती कुठलाही ॲक्सिडेंट झाला नाही पाहिजे किंवा कोणाशी वाद नाही झाला पाहिजे, हे काम करतो गडावरती. गडांवरती वास्तू जे काय आहे ते जपवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून आपण फोटोच्या नादांमध्ये भिंतींवरती चढणं, बुरुजांवरती चढणं, वास्तूंवरती चढणं, पण फोटोच्या नादामध्ये आपल्या पायाखाली कुठली भिंत आहे, कुठली वास्तू आहे हे आपण बघत नाही, पण त्याच दगडी आपण वास्तूंच्या पाडतोय. तर हे थोडंसं सावरण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतोय.
आणि ही मावळ्यांची वेशभूषा कशासाठी?
मावळ्यांची वेशभूषा कशासाठी तसं जर म्हटलं तर आपण ॲक्च्युली बघितलं तसं किल्ल्यावरती आलो. किल्ल्यावरती आपण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि आपले मावळे या किल्ल्यांवरती राहिलेले. तर आपण एक किल्ल्याचं काम करतो म्हणजे आपण एक मावळेच झालो सगळेजण.
मग तसा तिकोन्याचा इतिहास काय?
हा तिकोना खूप छोटा आहे, पण इतिहासामध्ये खूप असा महत्त्वाचा मानण्यात आलेला किल्ला होता. हा किल्ला आजूबाजूच्या परिसरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी आणि शत्रूंवरती वचक ठेवण्यासाठी टेरणीचा किल्ला म्हणून वापरण्यात आलेला किल्ला होता. हा किल्ला इसवी सन 800 ते 1000 सालामधला किल्ला आहे. पण आपल्या भागामध्ये 1585मध्ये पहिली निजामशाही आली. त्यावेळेस निजामशाहीचा सरदार मलिक अहमद निजामशाह यांनी हा किल्ला निजामशाहीत दाखल केला आणि या किल्ल्याला अमनगड असं नाव ठेवलं होतं. मग त्यांनी काही काळ राज्य केल्यानंतर ना 1657मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणातील काही किल्ल्यांबरोबर हा किल्ला पण आपल्या स्वराज्यात घेतला आणि या किल्ल्याला वितंडगड असं नाव ठेवलं होतं. तर या किल्ल्याचा मेन उपयोग म्हणजे आपल्या राज्यातल्या 12 मावळांपैकी हे पाठीमागचं पवन मावळ आहे. या पवन मावळाच्या देखरेखीसाठी आणि सुरक्षिततेसाठी आपल्या स्वराज्याचे सरसेनापती नेताजी पालकर यांना या किल्ल्याची किल्लेदारी दिली होती. ते ज्यावेळेस या किल्ल्यावरती आले, यांनी पाठीमागे एक वाडा बांधला आणि त्या वाड्यामध्ये राहून त्यांनी आजूबाजूच्या परिसराची निगराणी ठेवली. तिकोण्याचं एक विशेष म्हणजे जर वातावरण जर स्वच्छ असेल तर तिकोण्यावरून आपण 120 ते 130 किलोमीटरचा एरिया हा नजरेमध्ये ठेवू शकतो. का तर या किल्ल्यावरून आपल्याला 8 किल्ले बघायला मिळतात. पलीकडल्या साईडला लोहगड विसापूर आहे, किल्ल्याच्या मागच्या साईडला तुंगा आणि मोरगिरी आहे. आणि अजूनही वातावरण स्वच्छ झालं तर आपल्या पाठीमागच्या ह्या साईडला आपल्याला राजगड, तोरणा, सिंहगड आणि पुरंदर असे हे 8 किल्ले बघायला मिळतात. मग या 8 किल्ल्यांवरचा मेसेज एकत्र करणे, इतर किल्ल्यांवरती पाठवणे आणि आजूबाजूच्या परिसरावरती नियंत्रण ठेवण्यासाठी वापरलेला तिकोना किल्ला होता. 1665च्या पुरंदरच्या तहामध्ये जे महाराजांनी मिर्झा राजा जयसिंगला 23 किल्ले दिलेले होते, ते 23 किल्ल्यांमध्ये तिकोना सुद्धा दिलेला होता. पण तह मोडल्यानंतर जे किल्ले आपल्याकडे घेतले ते आपल्याकडे राहून गेले.
तुम्ही कुठल्या संस्थेकडून काम करतात काका?
शिवदुर्ग संवर्धन संस्था ही गेली जवळ 14 वर्षाला या किल्ल्यावरती संवर्धनाचं काम करते. गडभटकंती ग्रुप एक संस्था आहे, सह्याद्री प्रतिष्ठान आहे, बजरंग दल आहे आणि अशा भरपूर काही संस्था या किल्ल्यावरती संवर्धनाचं काम करतात. पण याच्या सगळ्यात अगोदर शिवदुर्ग संवर्धन संस्था 2008 पासून या किल्ल्यावरती संवर्धनाचं काम करते.
जय शिवराय.
जय शिवराय.
गडावरून आपल्याला पवना धरणाचे सुंदर दृश्य नजरेस पडते. गडावर अनेक लेणी व गुहा स्थित आहेत. हे आहे बालेकिल्ल्यावरील पाण्याचे टाकं. हा आहे या गडावरील उत्तरेस असलेला बुरुज.
तर हे आहे या गडाचं पठार आणि फायनली आम्ही हा गड सर केला आहे. गड छोटा जरी असला तरी त्याने आमचा पूर्ण दम काढला यार. सो गाईज, आम्ही तिकोना फोर्ट पूर्णपणे एक्सप्लोअर केला आहे. पाऊस नव्हता म्हणून खूप जास्त ऊन होते आणि त्याच्यामुळे आमची खूप जास्त दमछाक झाली. तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. तर भेटूया तशाच नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय बाय.